महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेतील सातशे शहाऐंशी उमेदवारांचा निकाल काही कारणास्तव राखीव ठेवण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी सुनावणीकरता संबंधित उमेदवारांनी दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी अकरा वाजता उमेदवार निहाय दिलेल्या नियोजनाप्रमाणे आपले म्हणणे मांडण्याकरता प्रस्तुत कार्यालयात उपस्थित राहण्याबाबतचे पत्र संबंधित उमेदवारांच्या ईमेल, एस एम एस व परीक्षार्थीच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी आपणास कळवण्यात आलेल्या दिवशी सकाळी दहा अकरा वाजता स्वखर्चाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी वेळेत उपस्थित राहावं. सदर दिवशी आपण समक्ष हजर राहिला नाही तर आपणास सदर प्रकरणी काही सांगायचे नाही असं गृहीत धरून त्याबाबत उपलब्ध पुराव्याच्या आधारे निर्णय घेण्यात येईल व तो निर्णय आपणावर बंधनकारक राहील याची नोंद घ्यावी. सुनावणीच्या वेळी आपण आपले आधार कार्ड, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसमधील उत्तरपत्रिकेची कार्बन कॉपी, परीक्षेचे प्रवेशपत्र, पुराव्यासाठी परीक्षेच्या संदर्भातील आवश्यक असलेले अनुषंगिक सर्व कागदपत्रे, संदर्भात गुणक प गुणपत्रक, प्रमाणपत्र तसेच फोटो, ओळखपत्र, चालक परवाना, बँक पासबुक, निवडणूक ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक यासह स्वतः उपस्थित राहावं. सुनावणीच्या वेळी आपल्या वतीने अन्य कोणालाही उपस्थित राहता येणार नाही याची नोंद घ्यावी. त्यानंतर बघा दुसरं पत्र काय महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेचं आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे तेच म्हटलं आहे की विषय आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस राखीव निकालाच्या सुनावणीबाबत. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेतील सातशे शहाऐंशी उमेदवारांचा निकाल काही कारणास्तव राखीव ठेवण्यात आला आहे. सदर प्रकरणी सुनावणीकरता संबंधित उमेदवारांनी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी अकरा वाजता उमेदवार निहाय दिलेल्या नियोजनाप्रमाणे त्यांचे म्हणणे मांडण्याकरता प्रस्तुत कार्यालयात उपस्थित राहण्याबाबतचे पत्र संबंधित उमेदवारांच्या ईमेल, एस एम एस व परीक्षार्थीच्या लॉगिन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर सुनावणीबाबतची प्रस प्रसिद्धीपत्रक यासोबत जोडला आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.